नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? आज आपण बघूया आमचा कौतुक सोहळा. खूप छान वाटतं ना कधी आप आपण छान काम केलं आणि कौतुकाची थाप पडली आपल्या पाठीवर, तर तसंच आज आमचं काही आहे. म्हणजेच विश्वमंगल शोभायात्रा एकदम शानदार पद्धतीने साजरी झाली. त्यासाठी ज्यांनी ज्यांनी त्याच्यामध्ये भाग घेतलेला त्यांच्यासाठी हा कौतुक सोहळा होता. हळूहळू लोकं यायला लागलेली आहेत, आत्ता जस्ट सुरुवात आहे. याच्यामध्ये बरेचसे प्रकार होते, जसं की वेशभूषा ची स्पर्धा होती, नंतर गाडी सजवण्याची स्पर्धा होती, रील एकदम बेस्ट रील असेल त्याची स्पर्धा होती. दोन दोन नंबर काढणार होते प्रत्येकातून. व्हिडिओग्राफी, फोटोग्राफी अशा अनेक स्पर्धा घेतलेल्या. आणि मग कौतुक सोहळ्याच्या वेळी छान खुर्च्या मांडून समोर आम्हाला त्या रील्स, व्हिडिओ, फोटोज सगळं छान असं बघायला मिळत होतं. खूप छान वाटत होतं आपल्याला त्या पडद्यावर बघून. आणि सगळे स्पर्धकही आलेले की कोणाचा नंबर लागेल. भले नंबर नाही लागला तरी ते कौतुक होतं ना त्या स्टेजवर, ते खूप छान असतं. कोणाला आवडत नाही आपलं कौतुक केलेलं? सगळ्यांना असं वाटतं आमचं कौतुक करावं तसं.
स्वामी आहे. अक्षरशः असं वाटत होतं की अ, तिथे देव, अक्षरशः देव उभे आहेत आणि अंगावर काटे आहेत ते त्यांना बघितलं खरंच नमस्कार करावा असं वाटत होता. आणि सूचना म्हणाल तर अ, दरवर्षी त्याच्यामध्ये तुम्ही चेंजेस करत आलात. लास्ट टाइम तर आपल्या रोडवरतीच प्रोग्राम व्हायचे, आता यावेळी स्टेजवरती केले आणि ते तुम्ही करतच असतात. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ह्यांचे हार्डवर्क, म्हणजे एक महिन्यापेक्षा जास्तच ते एक दोन ते बाजूला ठेवून हे सगळं करतात. तर त्यांना सगळ्यात पहिला अभिनंदन. Thank you.
नाही आणि आम्ही ब्रह्मकुमारीमध्ये आल्यापासून आम्हाला खूप अनुभव आलाय आणि आम्हाला हे माहितीच नव्हतं की म्हणजे गुढीपाडवामध्ये.
हे काही जणांना जर कोणाचे सजेशन्स असतील, तुमच्या काही सूचना असतील किंवा कार्यक्रम कसा झाला किंवा अजून याच्यात काय प्रोग्रेस हवी आहे की आपण पुढच्या वर्षी काय करू शकतो, याच्यासाठी थोडं थोडं सर्वांना बोलायला दिलेलं. तर चला आता आपले पाहुणे आलेले आहेत, तर कौतुक सोहळ्याला सुरुवात होते आहे. जसं की समोर आता तुम्ही बघताय बेस्ट रील त्याचा निकाल लागलेला आहे पुढे. तर पहिले दोन नंबर काढलेले आहेत या लोकांनी. तसं खरंच खूप अवघड काम आहे. जर तुमच्याकडे सातशे आठशे रील आलेले आहेत त्याच्यातून फक्त बेस्ट दोन निवडायचे आहेत, हे खरंच खूप कसरतीचं काम आहे आणि सॅल्यूट आहे ज्यांनी हे काम केलेलं आहे. इथे प्रत्येकाचं अगदी लहानातल्या लहान मुलाचं किंवा मोठ्यातल्या मोठ्या माणसासाठी खरंच कौतुक सोहळा आहे. खूप कसरतीचं काम आहे. म्हणजे ती नियोज नियोजन करणं किंवा सगळ्या गोष्टींची अरेंजमेंट करणं हे दिसतं एवढं छान, ह्याच्या पाठीमागे किती लोकांची मेहनत आहे आणि किती महिन्यांची मेहनत आहे हे इमॅजिन करू शकत नाही आहे आपण. सो सगळ्यांना एकदा सॅल्यूट. आणि ही आता दुसरी रील चालू होते, सगळे अगदी मग्न होऊन बघत बसलेले आहेत. खरंच खूप सुंदर. आणि हे कौतुक, असं कौतुक झालं पाहिजे, म्हणजे जे नवीन चेहरे येतात भाग घेण्यासाठी त्यांनाही त्यांनाही प्रेरणा मिळते याच्यातून, मग तेही शिकतात आणि नेक्स्ट इयर तेही भाग घेण्यासाठी उत्सुक असतात. तर सगळे असे छान मग्न होऊन बघतात. त्यांना एक म्हणजे ह्यांचीही दोन जी बक्षिसं आहेत त्यांना मानचिन्ह, सर्टिफिकेट आणि धनादेशही दिला जातो. तर तुम्ही बघाल अगदी तिथे एवढं शांत वातावरण होतं, पिन ड्रॉप सायलेन्स, एकदम सगळे मग्न होऊन. आणि खरंच खूप मेहनत केलेली, रील बनवायला, फोटो काढायला, व्हिडिओ काढायला, तर प्रत्येकाची मेहनत ती तिथे उठून दिसत होती. तर पहिला, दुसरा नंबर आणि इथून नंतर मग फॅन्सी ड्रेस, म्हणजे वेगवेगळ्या ज्या स्पर्धा आहेत त्याचे मी फक्त फोटो टाकलेले आहेत इथे आता. तर मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक घेतानाचे तुम्हाला दिसतील सगळे स्पर्धक. तर कसा वाटला हा माझा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी.
कार्यक्रम आपण करतो, भरपूर मेहनत घेतो, परंतु त्या कार्यक्रमात केलेल्या मेहनतीचं चीज तेव्हा होतं जेव्हा पाठीवर कुणाची तरी कौतुकाची थाप पडते आणि त्या कौतुकाच्या थापेसाठीच आपण सर्वस्व पणाला लावत असतो. त्यामुळे आजचा दिवस हा फार महत्त्वाचा आहे.